हॅलो, मी आलेली आहे खाऊ गल्लीमध्ये आणि कोल्हापूरच्या खाऊ गल्लीत आपण आता प्रवेश करतोय. बघा किती लांब लचक आहे आणि अनेक तऱ्हेचे अनेकविध प्रकार इकडे आपल्याला खायला मिळतात. तर आपण आता पाहूया.
खाऊ गल्लीत गेल्यावर, वडापावच्या ठेल्यावर,
सँडविचच्या जोडीला, पाणीपुरीच्या गोडीला, चाट मसाला कुरकुरतो.
अरे एक कटिंग चाय तो पोटाच्या वनामध्ये, भर रस्त्यात उन्हामध्ये, जगण्याची डबल डेकर, पोट भरण्याची दीड एकर, संतोषाची ललकारी, झकास लय भारी.
It's yummy.
अशी ही कोल्हापूरची खाऊ गल्ली अलिबाबाच्या गुहेसारखी होती, ती संपतच नव्हती. कोल्हापूरच्या खाऊ गल्लीत तऱ्हेतऱ्हेचे पदार्थ पाहायला मिळाले, चाखायला मिळाले. इथला प्रत्येक पदार्थ वेगळा, वैशिष्ट्यपूर्ण आणि चविष्ट आहे. कोल्हापूरच्या या खाऊ गल्लीत खवय्यांची नेहमीच गर्दी असते. बर्फाचा गोळा तर नक्कीच खाल्ला असेल, पण तुम्ही रोलवर तयार होणारी आईस्क्रीम कधी पाहिली नसेल. तर हे आहे रोलिंग स्टोन आणि हे जे बघताय तुम्ही मशीन, हे मशीन जे आहे ते फ्रीझर आहे ॲक्च्युली. हा ह्याच्यावर आईस आहे आणि आता ते जेव्हा आईस्क्रीम टाकतात त्याच्यावर, हे आईस्क्रीम हे बघा टाकण्याची प्रक्रिया बघा कशी आहे. आणि ही आईस्क्रीमचा जो लिक्विड लेअर ते टाकतायत त्याच्यानंतर तो कडक होतो आणि ती आईस्क्रीम आपल्याला नंतर खायला मिळते. आता पहा, चॉकलेटचा लेअर इथे टाकला जातोय, हळूहळू तोही कडक होईल. आणि आता समर सीझन असल्यामुळे मँगो आईस्क्रीमची फार डिमांड आहे. तर बघा आता मँगो आईस्क्रीमचा लेअर टाकला जातोय आणि ही पहा अशा प्रकारे आईस्क्रीम काढली जाते आणि बाउलमध्ये सर्व केली जाते. मेकिंग प्रोसेस आणि प्रेझेंटेशनच नव्हे तर चवीलाही आईस्क्रीम खूप छान असते. आणि आम्ही आता इथे शॉर्मा घेत आहोत. हे बघा शॉर्मा बनवत आहेत. क्या क्या डालते हो आप इसमें?
गोभी वेज चिकन मेयोनीज शेजवान.
अच्छा,
ये हमारा फेवरेट है.
<laughs> आमच्या फेवरेट ठिकाणी आलेलो होतो आम्ही. तीन शॉर्मा सांगितलेले आहेत. भरपूर चिकन लोड केलेलं आहे. वा, एक नंबर. आणि मेयोनीज टाकतायत.
मेयोनीज कम डाला.
हां, एकामध्ये कमी सांगितलं आम्ही, एक दोघांमध्ये, एकात भरपूर टाकणार आहेत. वा वा, छान.
So it is healthy also.
हां, ही माझी मैत्रीण आहे शर्वरी, ती आज मला शॉर्मा देते खायला. आता प्लेटमध्ये शोरमा ठेवलेले आहेत आणि गॅलरीत बसून आम्ही शोरमा खाणार आहोत. अवीचा फेवरेट चिकन शोरमा. हम्म, आवडलेला दिसतोय भरपूर.
हो, खूप छान आहे, एकदम टेस्टी.
वा.